नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत सर्वजण? आनंदी ना? आनंदीच असलं पाहिजे. मी तुमचं मनापासून स्वागत करते Shree's aai या चॅनेलवर. तर आज आहे आषाढी महिन्यातला शेवटचा मंगळवार. तर मी कुलदेवतेची ओटी भरायला घेतली आहे, घरीच भरणार आहे मी. तर तुम्ही बघू शकता इथे हिरवे पीस आणलं होतं मी काल कोरं आणि त्यावर थोडेसे तांदूळ आणि त्यावर श्रीफळ ठेवलं आहे. आणि त्यानंतर मी इथे ज्या काही 5 वस्तू असतात म्हणजे हळकुंड आणि बदाम, अक्रोड वगैरे ते ठेवलं आणि देवीला अर्पण करायचं आहे म्हणून तिथे बांगड्या आणि मंगळसूत्र, टिकली, छोटंसं पीस असं अर्पण करण्यासाठी ठेवलं. आणि त्यानंतर इथे मी 11 रुपये दक्षिणाही ठेवल्या आहेत आणि देवींना प्रिय असलेले शेवंतीची वेणी मी आणली होती आणि ती मी तिथे ठेवली आहे. आणि त्यानंतर मी बांगड्या ठेवल्या ज्या नंतर मी यूज करणार आहे. आणि हा सगळा सामान मी परत माझ्यासाठी किंवा नंतर देवीची ओटी भरायची असेल तेव्हा यूज करेल. आणि हे सगळं सामान तिथे ठेवून घेतल्यानंतर मी त्याच्यावर हळदी कुंकू वाहते. आधी मी श्रीफळाची पूजा करून घेतली आणि नंतर सगळीकडे हळदी कुंकू टाकून घेतलं, अक्षदा टाकून घेतल्या आणि आपली ओटी तयार आहे. ओटीला नमस्कार केला आणि आता आपण देव्हाऱ्यात ओटी भरायला जाऊया. आणि इथे बघा देव्हाऱ्यासमोर मी आधी ओटी भरून म्हणजे आणलेली जी तयार करून आणलेली ओटी असते त्यात मी कोण आणि विड्याचं पान हे नंतर ठेवलं मी आठवणीने. आणि नंतर मी देवीसमोर ते ठेवून देवीलाही हळदी कुंकू अर्पण केलं आणि ओटीला परत हळदी कुंकू वाहिलं. आणि अशा पद्धतीने आपण जशी सुवासिनीची ओटी भरतो तशीच मी देवीची ओटी भरली. देवीला मनापासून नमस्कार केला की तुझा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी राहू दे, आमच्या कुळावर असू दे तुमचा आशीर्वाद आणि आमच्याने काही चुकलं असेल तर आम्हाला माफ कर. आणि त्यानंतर मी देवीची आरती करून घेतली. आणि आमची कुलदैवत कालिका माता असल्यामुळे मी कालिका कवच आणि कालिका स्तोत्र हे नित्यसेवे पुस्तकामध्ये आहे तर मी ते वाचून घेतलं. नंतर अशा पद्धतीने मी देवीसमोर नाक घासणी केली की माझ्याकडून काही चुकलं असेल तर तोडकी मोडकी सेवा माझी स्वीकार कर. आणि बघा तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपली छान ओटी भरून झाली देवीची. खूप छान आणि खूप प्रसन्न वाटत होतं घरामध्ये. असं वाटत होतं की मी एखाद्या मंदिरात जाऊन आले, इतकं प्रसन्न वाटत होतं घरात. तुम्हालाही हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.